Sarvmanthan news Maharashtra.
शेवगाव भागात सशस्त्र दरोडा घालणारे सराईत आरोपी मुद्देमालासह जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेची कौतुकास्पद कारवाई. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात सशस्त्र दरोडा टाकणाऱ्या दरोडेखोरांच्या टोळीला मुद्देमालासह जेरबंद करण्यात अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. कमलेश सुभाष वाल्हेकर, वय वर्ष तेवीस, राहणे चापडगाव शिवार, चापडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर, त्यांच्या कुटुंबासह घरामध्ये झोपलेले असताना रात्रीच्या सुमारास अनोळखी चोरट्यांनी घरामध्ये प्रवेश करून फिर्यादी तसेच त्यांच्या कुटुंबियांना चाकूचा धाक दाखवून मोबाईल, सोन्या चांदीचे दागिने, मोटारसायकल, टीव्ही, गॅस शेगडी, सहा शेळ्या असा एकूण एक लाख पेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल दरोडा टाकून चोरून नेलाय. तसेच अभय राधाकिसन पायगन, वय वर्ष चोवीस, राहणे आखेगाव, तालुका शेवगाव यांच्या घरामध्ये रात्रीच्या सुमारास अनोळखी चोरट्यांनी प्रवेश करून फिर्यादीची आई मंगल पायघन हिच्या डोळ्याच्या जवळ धारदार शस्त्राने तसेच रामकिसन पांडू काटे यांना मारहाण करून पन्नास हजार रुपये रोख रक्कम दरोडा टाकून चोरून नेली होती. सदर घटनेबाबत शेवगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एक एक सात दोन ऑब्लिक दोन हजार तेवीस, भांदवी कलम तीनशे ब्याण्णव, चारशे बावन्न, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस आणि गुन्हा रजिस्टर नंबर एक एक आठ तीन ऑब्लिक दोन हजार तेवीस, भांदवी कलम तीनशे चौऱ्याण्णव, चारशे बावन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी, पाचशे सहा, पाचशे अकरा, चौतीस प्रमाणे गुन्हे दाखल आहे. सदर घटनेबाबत पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पी आय दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे विशेष पथकातील P S I Sopan Gore, police head constable Manohar Gosavi, Dattatray Gavhane, Santosh Lodhe, Pona Ravindra Kardile, Sandeep Chavan, Sandeep Darandale, Furkhan Shaikh, Santosh Khaire, police constable Amol Kotkar, Bhausaheb Kale, Shivaji Dhakane, Ravindra Ghungase, Sagar Sasane, Rohit Yemul, Akash Kale, Kishor Shirsat, Meghraj Kole, Prashant Rathod, चासफो उमाकांत गावडे, चापोकव अरुण मोरे यांच्या पोलीस यांची दोन विशेष पथके नेमवले. गुप्त बातमीदार मार्फत माहिती मिळाली की दरोडा टाकणारे आरोपी हे घरातील आणि पालामधील तसेच उसामध्ये जाऊन लपून बसलेल्या इसमांना जेरबंद केले. यामध्ये दीपक गौतम पवार, वय वर्ष पस्तीस, राहणे टाकळी अंबड, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. नितीन मिश्रा चव्हाण, वय वर्ष वीस, राहणे जोडमालेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. गोविंद गौतम पवार, वय वर्ष वीस, राहणे टाकळी अंबड, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. किशोर दस्तगीर पवार, वय वर्ष एकोणवीस, राहणे हिरडपुरी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
राजेश दिलीप भोसले, वय वर्ष तीस, राहणे टाकळी अंबड, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत सखोल विचारपूस करता त्यांनी त्यांची इतर फरार साथीदार नामे सोन्या मजल्या भोसले, राहणे खंडाळा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, उदय मजल्या भोसले, राहणे टाकळी अंबड, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, संभाजी गौतम पवार, राहणे सदर, अभिषेक भैया चव्हाण, राहणे खंडाळा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, संभाजी गौतम पवार यांचा मित्र नाव गाव माहीत नाही यांच्यासोबत गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून दरोड्यातील काही मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पकडलेले आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध पोलीस ठाणे येथील विविध पोलीस ठाण्यात वेगवेगळे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले आहे.
शेवगाव तालुक्यातील चापडगाव आणि आखेगाव या दोन गावांमध्ये अ, शेतवस्तीवरती पायघन कुटुंब अ, यांच्या घरी साधारण सात आठच्या संख्येने अ, काही चोर आलेले होते. साधारण रात्री एक वाजेच्या सुमारामध्ये त्यांनी घरात प्रवेश करून आणि फिर्यादी यांना मारहाण करून त्यांच्या अ, मोबाईल, रोख रक्कम साधारण सत्तर ते ऐंशी हजार रुपये आणि अ, गॅस शेगडी आणि शेळ्या असा मुद्देमाल चोरून घेऊन गेलेले होते. सदर गुन्ह्याचा तपास अ, शेवगाव पोलीस करत असतानाच अ, स्थानिक गुन्हे शाखेनेही अ, हा तपास सुरू केलेला होता. एकंदरीत अ, गुन्ह्याची पद्धत आणि आरोपींची माहिती घेता गुन्ह्यात अ, दीपक गौतम पवार, गोविंद गौतम पवार, किशोर दस्तगीर पवार, राजेश दिलीप भोसले आणि त्यांचे साथीदार हे निष्पन्न झालेले होते. अ, स्थानिक गुन्हे शाखेच्या अ, पथकाने तिथे अंबड टाकळी, तालुका पैठण येथे जाऊन अ, तिथे छत्र छापा टाकून साधारण याच्यातल्या आठ नऊ आरोपींपैकी पाच आरोपींना अ, ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्यांच्याकडनं मोबाईल, गुन्ह्यात वापरलेला मोटरसायकल तसंच काही रोख रक्कम आणि शेळ्या या जप्त करण्यात आलेल्या आहेत.
Sarvmanthan news Maharashtra, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.